सोडा सोडा लगेच. आणि एक महिला कुस्तीगीर पुरुषाबरोबर लढायला लागले, श्रद्धा खरात माळशिरसची आणि अनमोल यादव मुंबईचा. एक महिला पुरुषाबरोबर लढायला लागले. जपून धर बाबा, बाईसंग कुस्ती करायची माझी लय अवघड. जिंकलं तर काय म्हणून सांगायचं, बाईवरती विजय मिळाला आणि पडल्या तो दाखवाय जागा राहत नाही का बाईनं पाडलं म्हणतात सगळे हत्या. बाईसंग कुस्ती म्हणजे गड्या लय अवघड.
सर, हे कुस्ती मैदान संपन्न होत असताना ही जागा ज्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिली ते कैलासवासी जयवंत पवार गेल्या वर्षी काळाच्या पडद्याआड गेले. कुस्ती मैदान चालू होतं, पण खऱ्या अर्थानं आज त्यांची आठवण या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं होती आणि त्यांचे थोरले बंधू सन्माननीय ऋषिखान पवार यांचा सन्मान या कुस्ती मैदानामध्ये होतोय. त्यांना माझी विनंती, आपण आतमध्ये या.
चिठ्ठीतला नंबर सांगा, त्यासाठी शाळेत जायला लागतं या. तुम्ही वड्याला मासं धरणारा आणि रोज शिकारीला, हा त्याचाच ही परिणाम आहे. मोठं पैलवान पण वाचा येत नाही. एक हजारातली तीन नंबर सौरभ राजगे पिंपरीचा, कर्णकेसरी कांताबा तरंगेचा पट्टा आणि संदेश पाटील हत्तूरचा महेश पाटलाचा चिरंजीव. महेश पाटील तुम्ही पंच म्हणून या.
चला, इकडे महिला कुस्ती सोबत एक मुंबईचा पोरगा लढतोय माळशिरसच्या श्रद्धा सोबत.
एक वाघीण लढायला लागली, भवानी आता दुर्गा होते बघा. पियुष वाडेकर खवसपूरकर विजय झाला, भारत भोसलेचा पट्टा. आणि ज्यांनी आजच्या मैदानासाठी आपल्याला भूमी माती दिली असे पवार आकड्यावरती आलेले आहेत. ग माय बो फेरीन तुझा पांग सारा आणि आरतीला चंद्र सूर्य तारे, आई आई अजून मी ताना शब्दात सोडा माझ्या आता हळूसपाना.
सन्माननीय
ज्यांनी ही माती दिली, ज्यांनी ही जागा उपलब्ध करून दिली असे पवार. पियुष वाडेकरला भरत साळुंके यांच्या वतीने पाचशे.
सन्माननीय गजानन उत्तम जगदाळे या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं मैदानाला फेरी घालतोय आणि खऱ्या अर्थाने ही सगळी मंडळी कुस्ती मैदानाला सहकार्य करताय. गलाई बंधव आहेत, मी त्यांचं मनापासून स्वागत करतो या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं. सन्माननीय गजाननजी उत्तम जगदाळे
पवार आकड्यावरती जनमानसांना अभिवादन.
जगदाळे
जगदाळे साहेब यांचा सन्मान होते मानाचा भेट बंधू. ज्यांनी जागा आपल्याला उपलब्ध करून दिली ते पवार साहेब.
या. मशीखान पवार त्यांचे चिरंजीव सन्माननीय प्रतीक पवारला माझी विनंती आहे, आपण मैदानात या. कैलासवासी जयवंत पवार यांची आठवण या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं होतीये. त्यांनी जागा उपलब्ध करून दिली. त्या प्रतीक पवार मैदानात येतोय. प्रतीक मैदानात फिरायला लागला.
आणि सोबत अक्षय माने, प्रतीक माने या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं मैदानाला फेरी देत आहेत. मनापासून स्वागत. जागा मालक प्रतीक पवार,
श्रद्धा खरातनं पकडपक दोन केली. श्रद्धा खरातनं एक चांगला बक्षीस, चांगला विजय मिळाला. उदयराज पुजारी खरसुंडीच्या मातीतला सलतारा वैभव पुजारीचा चिरंजीव वरद पुजारी तिकडे विजयी झाला. शेतकऱ्याला सडा गोरतडी पोरा रवींद्र गायकवाड मुंबई महापौर केसरी यांचे पट्टे आहेत.
माणिक सेठ गायकवाड यांच्याकडून पाचशे रुपये, सन्मान्य विलास शिंदे यांच्याकडून दोनशे रुपये. सन्मान्य माणिक सेठ गायकवाड यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलं.
शिवराज गलांडे
पोरा नाव सांग. उदयराज पुराज पुजारीला पाचशे रुपयाचं, विलासराव शिंदे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस पुजारी पैलवानाला.
पैलवान
पंकजदादा निकम यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलं.
ग्रामपंचायत सदस्य प्रमोद भोसले नेलकरंजीकर यांच्या वतीनं वरद पुजारीला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सुराज गलांडे पिंपरीचा हात वरतीकर पुळकोटीचा बोरगा विरुद्ध शिवराज घोडसे सांगली.
भाऊसाहेब गायकवाड,
परशुराम शाला शहाजी नाना पवार पारगावकरचा पट्टा.
भाऊसाहेब गायकवाड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक यांच्याकडून पुजारी पैलवानला दोनशे रुपयाचं बक्षीस आला.
वरद बक्षीस घेऊन जा इकडं. नेलकरंजीचे लोकप्रिय युवा दमदार नेतृत्व प्रमोद भोसले यांच्या वतीने दोनशे रुपये. एक हजाराचे पाच नंबर बाबासाहेब नरळे जुननीचा योगेश माने आटपाडीचा नानाभाऊ पुजारी यांच्या वतीनं उदरासाठी शंभर रुपये.
प्रमोद भोसलेचा इतिहास खूप मोठा आहे.
वरुद बक्षीस.
साहिल ढवळेला सन्मान्य चोपडे साहेबांकडून या ठिकाणी दोनशे रुपयाचं बक्षीस आला. आपण आपला बक्षीस स्वीकारा. वरदला रामहरी निकम यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आला.
वीर देशमुख मैदानावरती लढा लागलेला आहे.
लोकनियुक्त सरपंच सन्माननीय संजय कदम यांच्याकडून पुजारीला दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. प्रमोद भोसलेने बक्षीस दिलं. तुम्ही सांगितलं नेलकरंजीचं वैभव आहे, पण या देशात श्वान शर्यत घेतली आणि थार बक्षीस दिली नेलकरंजीकरांनी. असा कुस्ती क्षेत्रातला अस्सल हिरा, बोलायचं ते खटक्या बोट जाग्या पलटी, सन्मान्य प्रमोद भोसले.
रंगनाथ पाटील यांच्या वतीनं वरोदसाठी शंभर रुपये. श्रद्धा खरातला सुजित वसंत जाधव यांच्या वतीने दोनशे तुमच्या हस्ते द्या. देशमुख लढा लागलेला रावसाहेब गावडे यांच्या वतीनं उदयराज पुजारी.